आपल्या सत्संगाने आणि रंगपंचमीच्या उत्सवाचा शौकीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि महत्वाचं म्हणजे बलात्कार प्रकरणी कारावास भोगत असलेल्या आसाराम बापूला जामीन मिळाला आणि पुन्हा आसारामच्या काळ्या भूतकाळाची आठवण लोकांना झाली. राजस्थानमधील जोधपूर तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूला सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. काही दिवसांपूर्वी आजारी असलेल्या आसाराम बापूला महाराष्ट्रात उपचारासाठी आणण्यात आलं होतं. दरम्यान आजारपणामुळे सुरतच्या लाजपोर तुरुंगात असलेल्या त्याच्या मुलाला भेटण्याची परवानगी गुजरात उच्च न्यायालयाने दिली होती. सत्संगाच्या नावाखाली आसाराम बापूने जगभरात कसे जमा केले कोट्यवधी भक्त? सत्संगात लहान मुलींना कसा हेरायचा आसाराम? त्यासाठी त्याच्याच इशाऱ्यावर महिला कशा नाचायच्या आणि मुलींना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी चॉकलेट आणि फुलांची मोडस ऑपरेंडी कशी होती? कोट्यवधी भक्तांचा महागुरु ते तुरुंग व्हाया बलात्कारी कसे आहेत आसारामचे काळे कारनामे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. दोन हजार तेरा मध्ये आसारामवर गुन्हा दाखल झाला खरा, पण तो गुन्हा दोन हजार एक ते दोन हजार सहा या काळात घडला होता. हा गुन्हा एका शाळकरी मुलीच्या बाबतीत घडला होता. सोळा वर्षांची एक शाळकरी मुलगी शाळेत काही कारणामुळे बेशुद्ध झाली होती. मुलीच्या अंधश्रद्धाळू आई वडिलांनी तिला दवाखान्यात न नेता आसारामच्या जोधपूर जवळच्या आश्रमात नेले आणि इथेच आसारामने या शाळकरी मुलीला आपल्या वासनेचा बळी ठरवलं. आसारामवर गुन्हा सिद्ध होऊन त्याला मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आलीच, पण त्यासोबतच त्याचा मुलगा narayansai याला सुद्धा एका महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा झाली. तो गुन्हा सिद्ध होऊन narayansai याला जन्मठेपेची शिक्षा दोन हजार एकोणीस सालीच सुनावण्यात आली होती. आसारामला ज्या खटल्यात शिक्षा सुनावण्यात आली त्या अत्याचार प्रकरणातील एफ आय आर अहमदाबादमधील चांदखेडा पोलीस ठाण्यात दोन हजार तेरा सालीच दाखल करण्यात आला होता. एफ आय आर नुसार पीडित महिलेवर दोन हजार एक ते दोन हजार सहा दरम्यान अहमदाबाद शहराबाहेरील एका आश्रमात अनेकदा बलात्कार करण्यात आला होता. या प्रकरणी पीडित महिलेनं आसाराम आणि इतर सात जणांविरोधात बलात्कार आणि डांबून ठेवल्याचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात आसारामची पत्नी लक्ष्मी आणि मुलगी भारती यांनाही सह आरोपी केले होते. मात्र या प्रकरणात आसारामलाच दोषी मानून सत्र न्यायालयाने त्याला शिक्षा ठोठावली होती. पुराव्याअभावी इतर सहा जणांची या प्रकरणात सुटका झाली खरी, पण आसारामवरचा हा गंभीर आरोप सिद्ध झाल्यामुळे त्याला मात्र शिक्षा भोगावी लागली. एकेकाळी आपल्या आश्रमात सेलिब्रिटींची गर्दी जमवणारा आसाराम आज देशभरात बलात्कारी, अत्याचारी म्हणून ओळखला जातो. आसाराम स्वतःला देव समजायचा आणि ते जे भक्त त्याला बापू म्हणायचे, पण आसाराम हे त्याचे मूळ नाव नव्हे, ही त्याने धारण केलेली ओळख लोकांना फसवण्यासाठीच होती. मग आसाराम मूळचं कोण, त्याचं नाव काय होतं, चला जाणून घेऊया. असुमन थौमल हरपलानी हे आसारामचं मूळ नाव असून त्याचा जन्म तेव्हाच्या भारतातल्या आणि फाळणीनंतर पाकिस्तानमधल्या सिंध प्रांतातील बैरानी या गावामध्ये सतरा एप्रिल एकोणीसशे एक्केचाळीस रोजी झाला.
asaram उर्फ असमुनने आपल्या व्यवसायाची सुरुवात एक टांगेवाला म्हणून केली होती. नंतर त्याने रस्त्याच्या कडेला चहा विक्रेता ते दारू विकण्याचा धंदाही आजमावून पाहिला होता. आसारामच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार तो उपदेशासाठी लीलाजी महाराज यांच्याकडे गेला आणि तिथेच तो ध्यानयोग शिकला. सात ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी आसारामला आत्मसाक्षात्कार झाला. अशा प्रकारे आसुमल ते asaram असा त्याचा प्रवास सुरू झाला. आसारामचा बोलबाला भारतासोबतच जगभरात झाला होता. त्याच्या दर्शनाला सामान्यांपासून ते सेलिब्रिटीपर्यंत रांग लागलेली असायची. म्हणजेच या यादीत माजी पंतप्रधान दिवंगत अटल बिहारी वाजपेयी, तेव्हाचे गुजरातचे मुख्यमंत्री असणारे आणि विद्यमान पंतप्रधान असणारे नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची नावं येतात. या सर्वांसोबतचे आसारामचे व्हिडिओही युट्यूबवरती उपलब्ध आहेत. यावरूनच आसारामची पोच आपल्या लक्षात येऊ शकते. पण शेवटी थिल्लरपणाचा बाजार मांडलेल्या आणि कसलाही आध्यात्मिक आधार नसलेल्या आसारामच्या काळ्या कारनाम्यांची चर्चा व्हायला लागली. प्रकरण होतं दोन हजार आठ साली त्याच्याच आश्रमात सापडलेल्या दोन मुलांच्या अर्धवट जळालेल्या मृतदेहांचं. इथूनच asaram लयाला जायला सुरुवात झाली. त्याचा विकृत चेहरा समोर यायला लागला तो याच घटनेपासून. प्रत्यक्षात पाच जुलै दोन हजार आठ रोजी गुजरातमधील मोटेरा आश्रमाबाहेर साबरमती नदीत दहा वर्षीय अभिषेक वाघेला आणि अकरा वर्षीय दीपक वाघेला यांचे अर्धवट जळालेले मृतदेह सापडले. आपल्या मुलांचा बळी दिल्याचा आरोप या दोन मुलांच्या कुटुंबियांनी केला होता. हे अत्यंत धक्कादायक होते. जेव्हा या प्रकरणाला वेग आला तेव्हा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी चौकशी आयोग स्थापन केला. आयोगाचा अहवाल सार्वजनिक करण्यात आला नाही, मात्र अनेकांना अटक झाली आणि शिक्षाही झाली. मात्र आसारामला या प्रकरणात कोणतीही शिक्षा झाली नाही किंवा त्याच्यावर कसल्याही प्रकारचा गुन्हा नोंदवण्यात आला नाही, हे विशेष. asaram याच्यावर अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा आरोप होता. मुलीच्या पालकांनी असे सांगितले की त्यांची मुलगी छिंदवाडा इथल्या आश्रमात राहत असून एके दिवशी त्यांना फोन आला की त्यांच्या मुलीला भूतबाधा झाली आहे आणि आता तिला आसारामच बरा करू शकतो. मुलीचे पालक तिला जोधपूर इथल्या आश्रमात घेऊन गेले. आसारामने सोळा वर्षांच्या मुलीला आपल्या झोपडीत बोलवून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी आसारामवर या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्याला एकतीस ऑगस्ट रोजी इंदूर इथून अटक करण्यात आली. हा आरोप होताच आसारामवर आरोपांची मालिकाच सुरू झाली. दोन बहिणींनी asaram आणि त्याचा मुलगा narayansai यांच्यावर बलात्काराचा आरोप केला. आपल्यावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याचा आणि आपल्याला डांबून ठेवल्याचा आरोप या दोन बहिणींनी केला आणि या अत्याचारात आपल्यासोबत दोन हजार एक ते दोन हजार सहा या काळात झाल्याचा या बहिणींनी आरोप केला. आसारामवर जोधपूरच्या आश्रमात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा गुन्हा कोर्टात सिद्ध झाला आणि त्याला जोधपूर कोर्टाने एप्रिल दोन हजार अठरा मध्ये आजन्म जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यानंतर पाळी होती आसारामचा मुलगा अर्थात narayansaiची.
दोन बहिणींनी केलेल्या अत्याचाराच्या आरोपात narayansaiचा गुन्हा सिद्ध झाला. एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये सुरत कोर्टाने narayansaiला बलात्काराच्या बाबतीमध्ये दोषी ठरवले. narayansaiला जन्मठेपेची शिक्षा झाली. तसेच पीडितेला पाच लाख रुपये भरपाई देण्याचा आदेशही कोर्टाने दिला. दोन हजार तेरा मध्ये आसारामच्या एकेकाळच्या अनुयायी असणाऱ्या सुधा पटेल यांनी इंडिया टुडेला दिलेल्या एका मुलाखतीत असं सांगितलं की asaram हा काळी कृत्य पहिल्यापासूनच करत होता. या मुलाखतीत पटेल यांनी आसारामच्या आश्रमातील विकृत कारनाम्यांचा पर्दाफाशच केला. पटेल यांनी सांगितले की आश्रमात दोन महिला काम करत होत्या. एकीचे नाव हेडेल आणि दुसरीचे बांगला असे होते. हेडेल शब्दाचा अर्थ गुजरातीमध्ये मोर. सुधा पटेल यांनी दावा केला होता की या दोन महिला आश्रमात येणाऱ्या मुलींवर डोळा ठेवून असायच्या. त्यांना आसारामच्या वासनेच्या आगीत ढकलण्याचं काम त्या करायच्या. asaram त्याला आवडणाऱ्या मुलीवर फळे किंवा कॅन्डी फेकायचा आणि नेमकं तिथूनच या दोन महिलांचं काम सुरू व्हायचं. आसारामने फळे किंवा कॅन्डी टाकलेल्या मुलींवर आसारामशी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी या दोन महिला तयार करायच्या. सुधा म्हणाल्या की मुलगी विरोध करेल हे फार अपवादानच व्हायचं. आसारामची शरीर संबंध म्हणजे देवाचीच कृपा अशी त्या मुलींची भावना असायची. म्हणूनच आसारामच्या झोपडीत आधी कोण जाणार यावरून मुलींमध्ये वाद व्हायचा अशी धक्कादायक माहिती सुधा पटेल यांनी दिली. धर्माचा आधार घेऊन गोरगरीब महिला, अल्पवयीन मुलींना आपली वासना शमवण्याची वस्तू म्हणून asaram वापरायचा. ती प्रवृत्ती आज बाहेर आली. अर्थात एकतीस मार्च पर्यंत जामीन देताना कोर्टानं काही अटीही घातलेल्या आहेत, ज्यानुसार asaram कोठडीच्या बाहेर असेल पण तो कोणत्याही भक्ताला भेटू शकणार नाही. फक्त उपचार घ्यायचे आणि तुरुंगात परत जायचं असं या जामिनाचं स्वरूप आहे. हे कायद्याचं राज्य आहे. माजलेल्या विकृतींना कायद्याचा दणका बसलाच पाहिजे, नाहीतर आसाराम सारख्या थोतांड महागुरूंच्या वासनांधतेला पायबंद कसा बसणार? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा आणि महाराष्ट्र दिनमानचं युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.